मानकापूर परिसरात बुधवारी एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. प्रियकराशी ब्रेकअप झाल्यानंतर तणावात असलेल्या अठ्ठावीस वर्षीय अभियंता तरुणीने आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. वैशाली असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव असून ती पुण्यात एका मोठ्या I T कंपनीत नोकरीला होती. काही आठवड्यांपूर्वी ती घरी आली होती आणि तेथून पुन्हा पुण्यात परत गेली नव्हती. मंगळवारी सकाळी तिने वडिलांना नाश्ता आणायला पाठवला आणि त्यांच्या अनुपस्थितीत तिने गळफास घेऊन जीवन संपवलं. वडील घरी परतल्यावर दरवाजा बंद असल्याने मागील दरवाजातून आत गेले आणि त्यांना हा धक्कादायक प्रकार आढळला. पोलिसांनी घटनास्थळी सुसाईड नोट जप्त केली असून त्यात प्रियकराचा तसेच त्याच्या भावाचा आणि एका मैत्रिणीचा उल्लेख आहे. त्यामुळे या प्रकरणातील मानसिक तणाव आणि वैयक्तिक संघर्ष अधिक स्पष्ट होत चाललेले आहेत. तपासात आणखी एक महत्त्वाचा दुवा समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी इंदोर विमानतळावर तिचा मोबाईल चोरी गेला होता. पोलीस त्या घटनेच्या अनुषंगानेही तपास करत आहेत. वैशालीच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरली असून तणावाखाली असलेल्या तरुण तरुणींनी संवाद साधणं आणि मदत घेणं किती गरजेचं आहे हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित होतं. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
याच्यामध्ये अ, दोन आरोपींवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जे I T ह्याच्यामध्ये सर्व्हिस करणारी जी मुलगी आहे तिला कुठेतरी त्यांच्याकडून त्रास अ, देण्यात आलेला आहे. त्याच्या संबंधित ती मुलगी अ, ची मिसिंग हिंजवडी पोलीस स्टेशनला पूर्वी दाखल होती पुण्यामध्ये आणि त्यानंतर ती अ, आम्ही त्याला मदतीला सहकार्य केलं. त्यातून कलकत्ता येथून तिला घेऊन आणण्यात आल्यानंतर घरी काही दिवसापासून घरी होती आणि तिने दोन दिवसापूर्वी गळफास घेतलेला आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांच्या भावाच्या फिर्यादीवरून दोन आरोपींवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग असल्यामुळे त्या गोष्टी आम्हाला शेअर नाही करू शकत, पण याच्यामध्ये तपास सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आरोपी अटक करण्याचा प्रयत्न करत आहोत.